कर्नाटकातल्या Shivamoga येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील तिसऱ्या खुल्या कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत Joida तालुक्यातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलंय. या स्पर्धेत पी एम श्री स्कूलचे पाचवीत शिकणाऱ्या सक्षम गावडे यांनी कटा विभागात प्रथम आणि कुमेट विभागात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. न्यू टाउनशिप शाळेचा विद्यार्थी अनुप गावडा यांनी काटा आणि कुमेट विभागात तिसरे स्थान मिळवलं आहे. हॉली फॅमिली इंग्रजी शाळेचे विद्यार्थी आयुष गावडे यांनी काटा विभागात पहिले, कुमेट विभागात दुसरे बक्षीस मिळवले. साहिल हरिजन यांनी काटा विभागात पहिले, रक्षित नायडू यांनी काटा विभागात दुसरे, कार्तिक गावडा यांनी काटा विभागात तिसरे, परशुराम मदार यांनी काटा व कुमेट विभागात तिसरे बक्षीस मिळवले. बिडोली पाटणे येथील निलेश पाटणेकर यांनी काटा विभागात पहिले व कुमेट विभागात दुसरे बक्षीस मिळवले. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या घवघवीत यशाबद्दल तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. त्यांना राजेश गावडे यांनी मार्गदर्शन केलं आहे.